नमस्कार मंडळी, मी तन्मय गावकर, मालवणातलो गावकर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी आज आम्ही इला हे वेरली गावात, मालवण वेरली, पोईपवर्णाजवळ, अभिरवणाजवळ, शिरवंडवरणा जरा खूप लांब पडता, पण इलाव माशांसाठी स्पेशल. हे बघा म्हातारे ते मासेगारी
कडे जाताच कडे
वेरले
हे का माशांका लय असता
हो. तर हो लय अपाट हे अनुभवी आमच्या अंडात चेष्टा करतात आमची. तर मंडळी आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होतो ला, तर व्हिडिओ शेवट पण बघा. आणि चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चला आता भेटूया डायरेक्ट नदीवरती. मी पण पहिल्यांदा येईल आणि वेरली गावात म्हणजे खूप मासे गावतात, खूप मोठी बियाला असतात, असं काय ना काय आरड घातले नाही. आता बघूया की ती खा कितपत खरा आता. तर चला. तर मंडळी बघा ही गुरा बांधली जातात शाना. हे बघा फणस बघा, सध्या कोकणात आपल्याकडे ह्याच गावता बघा, पुऱ्या झाडाक फणस होत,
पुऱ्या वरपर्यंत
वरपर्यंत फणस होत, कोवळे होत. तर मंडळी इकडे बघा आता ही ऊसाची लागवड केलेली आहे. अजून छोट्या प्रमाणात म्हणजे अजून सुरुवात आहे, अजून खूप मोठं ऊस होतो ला. आणि पाणी तिकडे तो समोर दिसता तो प्रामुख्याने झालेलो मोठं बऱ्यापैकी ऊस हा. आणि पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे इकडे उन्हाळी शेती पण करतात. हे बघा, हे बघा, पाणी सप्लाय होत आहे ना. बघा तो बघा तो बघा मंडळी कळिंगणा चोरता चांगला. तर ही कळिंगणाची लागवड केलेली होती बघा, ती आता संपुष्टात दिली. आणखी ऊन जास्त आला काही खराब होत ती, तर ती गावलेली दोन तीन ढापता ती बघा. तर मंडळी बघा आपला डेस्टिनेशनवर आपण पोहोचला. तर मंडळी बघा आता फायनली आम्ही आता व्हा दिला, व्हाळचा मरा गेला म्हणतात, तर बघूया. तर मंडळी आम्ही आता फायनली आता कोणीकडे पोहोचला. आणि बघा कोण पाणी फुगीरा म्हणतात मासे जास्त गावतले, कोण पावसाच्या टायमाक लय भरता. आणि हो नारळ चोरता बघा, आता कामाधंदे काय नाही.
जेव्हा कोंबो येवतो असा मासे ना शेंटी हातात माझ्या मरणाची जेमका असतो आणि ह्या
तर पहिली भवानी झालेली आहे मोहन काकाच्या हातातून.
इली बाबा इली
असतले झागूर त्या मराक झाला
हा इलो इलो व्यालीला व्यालीला
लिहिला.
होय ना, मारून केवढी हो पाणी लय या बुडी जावता लागतं वाळायची
नागेश काढ काढ चल. तर वाळीची पाच नागेश भाईने काढलेली आहे.
धर पिशवी.
मारा नो मारू नको.
मारू नको, बाळग्याच्या नको कोसू.
मारायचं.
तर वाळीची पात मोठी एक गावली आहे, मोठ्यापैकी भवानी केल्या
हा आता थोड्या मग ह्याची गावतली पाच बोंडग्याची
बोणग्याची पात.
तेवढाच माझ्या नशिबात भारीच होता त्याच्यात तुला.
तोच.
तर मंडळी कंटाळा कंटाळा आम्ही आता वर जाता, वरच्या कोंडिंका. खालच्या कोंडिंका वय तसे मासे गावले नाही. ही सेना आमची चालता. हे आमच्या काका काय खायचा लागला काय कळत नाही. कुणी कुणी बिनीतले काय काय मासे स्वतः
काय म्हटलं ऐकलं हे आमच्या काका काय लागला काय कळत नाही कुणी बिनी.
लावून गेलो तर येऊकच नाही.
हा होय ना, चल घेऊन
अरे ठेव फेकाव येईल
वाळा गावतली आमच्या आलो.
सांगू तो म्हातारा घ्यावा मधी कोणतरी नेताना गावचा का मारतो ना भूत नेताना आमच्या भूत नेताना आमच्या भूत
माझ्या पिताश्रींचा झालेला अपमान आणि त्या अपमानाचा घेतलेला सूड. हे राजा,
मी तुझ्या सूड घेतो.
हे वहिना, हे मोबाईल पडतो. थांबा थांबा, हे हे ब्रेक घ्या बाबा राजानू.
मोबाईल फेकून दे.
तर मंडळी बघा काडी गावली या.
हा मंडळी गाडी गावलेली हा.
किती या काका?
एक फुटा
एक फुटाची काडी आणि बघा बारीक सारीक मासे.
चाबूकच.
ह्याला काय म्हणतात?
वाळई वाळई.
वाळेची पात करायची. सेम शेंगटे सारखी असतात वाळेची पात. आणि इकडे मळये शेंगटे बिंगटे. तरी अर्धी पिशवी मासे गावले. काडी का हे बघा का. तर मंडळी आता आम्ही जावता घराक. झाले मासे पकडून. मासे ते बघा त्याच्याकडे, हे बघा बेले पण. तर चला वाळा खाऊया आणि आपण जाऊया शिरावण. हेरले कितके मासे गावतात, कितके मासे गावतात. हाताच्या बळा तर पहा काय हाताच्या तळव्या इतके मोठे खवळे असतात. काय लोकांना सांगतात. हम्म
काय कसा मेले? हं?
आता रोजच गावतात काय.
म्हणजे आज आमचा नशीब बेकार, तर म्हणजे जास्त मासे गावले नाही, त्यामुळे टेन्शन घेतले नाही जरा. होय ना हो?
आता नारळ घेऊन समाधानी मार.
नारळ बिरळ आणतो, नारळ घेऊन येईल आणि एक दोन नारळ फोडला आणि खाला. तर चला आपण जाऊया घरात आता. नितल्यान आपली चावी काही टाकल्या ना नदीत, आता येत चलत. तर मंडळी आम्ही आता वाटत चुकला, आमका नेमक्या कळत नाही खंय जायचा आता,
हा तकडे जाऊ म्हणजे हा फिरान हय इल्लो आहे.
खंय जायचा.
माका
हो
म्हातारे असंच नुसता जावं वाटेच्या आतेनच चला. त्यांना हा वाट इकडे आम्ही रस्ता चुकलेलो आहोत.
दुष्काळात तेरावा महिनो झालो, एक तर नेतल्याची चावी हरवली आणि त्याच्यात आमचो रस्तो चुकलो.
भटकंती आहे, रस्ता चुकलेलो आहोत.
आमचे गायडन्स जरा म्हातारे वयस्कर असल्यामुळे त्यांका जमत नाही.
नारळ त्याने दिलेलो.
नारळ त्यांना त्यांचा सत्कार करून दिला
मी ना सोडलेलो.
आणि सत्कार केल्यानंतर त्यांचो वरिष्ठ चिरंजीव यांनी हम्म एकच हा एकमेव
वरिष्ठ चिरंजीव
एकच आणि कनिष्ठ तो एकच.
कनिष्ठ
वरिष्ठ आणि तोच आणि कनिष्ठ तोच.
खाऊन पिऊन धष्टपुष्ट.
हा
आणि बा जील बघा आणि बापूस बघा कसो फरक हा.
सारखे असेल.
तर मंडळी बघता बघता आम्ही आम्ही हिला पाहिला त्या आमका कायला काय कळायचा नाही, म्हाताऱ्यांका काय समजत नाही, सीताऱ्यांका काय कळत नाही. आणि त्याच्यात आमच्या या गाडी चावी हरून टाकला ना, इथल्या गावतली चावी
आणि
बघूया आता काय केली डायरेक्ट चालू आपली गाडी आहे सेन्सरची.
<laughs> लावा वाट त्याची
गाडी असली तरी आपण चालू करू शकतो, काय प्रॉब्लेम नाही. आपण स्वतः मेकॅनिकल आहे मी, मी गाडी चालू करी.
मॅथन इथं लाव. हा तरी रातोरा पण तरी तरी तरात
हो हो.
रातोरात जायत ना.
हा रातोरात जातात काका.
हम्म बोला.
राजस्थानच्या वाळवंटात गेल्यासारख्या वाटत नाही, सगळीकडे मळोच मळो मळोच मळो, काय कळतच नाही.
होय होय, मळोच मळो मळो सुकलेला कराड एकदम. आणि आम्ही आकडे हरवला.
सगळे उलटा बसली आणि आम्ही आता रस्तो विसरला.
चला आम्ही
आमच्या वरिष्ठ माणसांनी खडे आणले ते त्यांकाच कळत नाही.
खंय फिरताव देव जाण.
जाताला ना घरा.
चला
तर मंडळी व्हिडिओ नक्की लाईक करा आणि हिला सगळ्यांसोबत शेअर करा.
शेअर करा.
चला आता पुढे आपण कंटिन्यू करूया व्हिडिओ. मी गाडयांजवळ गेला तिकडे गाडी आहे आणि आता आपण गाड्यांच्या जवळ जाऊन बसाया. राघव देऊन टाक बिचारीची, देऊन टाक.
माझ्याकडे चावी नाही.
दुपारच्या वाजले आता दोन आणि आता आमची सफार सवारी निघाली आहे ती म्हणजे आता घरात. व्हायला किंजेकडे आम्ही जमान आता केला, सगळ्यांची वाटणी आणि थोडे थोडे सगळ्यांना वाटला आणि आता आम्ही निघाला ते म्हणजे घराक जाऊ. तर म्हणजे फायनली आता आम्ही इलाव घराक आणि वाटे बिटे करून झाले आणि वाटे आता घेतला आणि आता जाता घराक. आता हे जायचे घराकडे, आता मस्त आंघोळ करायचं आणि झोपायचा आणि मग ब्लॉग कंटिन्यू करतले. आज दिवसभरात काय काय करतले तर टाकतले. तर आज रात्री किंवा सकाळी उद्या अपलोड होईल ब्लॉग, तर व्हिडिओ नक्की बघा. आता आपण जाऊया घरात, चला. वाजल्या साडेपाच आणि मी सध्या खाली गावटणार खेळा. तर बरकी खेळतच आहे बघा. आज सध्या कामा नसले का आमची ही कामं असतात. तर आजचा दिवस गेलो माशांतर आणि झोपण्याचं येईल आणि मस्त की कार झोपलंय, जेवलंय तो झोप पण मस्त लागली बघा. मित्राची गाडी निहाल पवार, ते बघा पब्लिक खेळतात तिकडे. जाऊया चला. तर मंडळी आपण आता इला गावटणार. मित्र गावलेलो दीपेश, ते जराशी बोलले पाच मिनिटात इले. तर आज बरेच जुने माने खेळाडू इले. आज चेंडू मध्ये नऊ धावा, आता एक धाव एक चार चेंडू मध्ये आठ रनांची आवश्यकता.
हा चल बाहेर गेलो.
स्ट्राईकला आमचो बॅट्समन ज्याचं नाव आहे निहाल, एकदम भारी खेळता. उंच मारलेला चेंडू क्षेत्ररक्षक मात्र खाली आणि क्षेत्ररक्षकाने झेल झिपटेल आणि झेल सोडल्या नावे मात्र दोन धावा घेऊन तीन चेंडू तीन चेंडू सहा धावा, तीन चेंडू सहा धावा,
हा साव आहे साव.
तीन सहा. आणि आमचो इलो आहे म्हणजे कौशल उर्फ बैल. उंच मारलेला चेंडू क्षेत्ररक्षक हय मात्र एक धावा, एक एक धावा, एक धावा, एक धावा, एक धावा. हा उदर सोडलं. दोनात पाच,
दोना किती वय रे?
दोनात पाच, दोन चेंडू आणि पाच रनांची आवश्यकता. उंच मारलेला चेंडू क्षेत्ररक्षक मात्र आता खाली, आता कॅच सोडूचो ना, हिव सोडल्या ना. होय मात्र काहीतरी वेगळा चित्रगणित करता. एका चेंडू मध्ये मात्र तीन रनांची आवश्यकता. खतरनाक सामनो घडत दिलेलो दिसता आपल्याक. अरे मात्र मॅच हरवून घेतल्या ना निहालान.
तर म्हणजे व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. तर हा डेली व्लॉग होता. तर बघा पब्लिक गेले सगळे. तर चला बाय बाय, काळजी घ्या, सोन राहा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.